नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात Linelight Creative Studio. Shivsena पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे येत्या गुरुवार आणि शुक्रवार असे 2 दिवस रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. या जनसंवाद दौऱ्यादरम्यान ते जिल्ह्यात 6 ठिकाणी सभा घेणार आहेत. ठाकरे सेनेच्या निकालानंतर त्यांनी रायगडमधील पेन येथे पहिली सभा घेतली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पक्ष संघटनेला उभारी देण्याचा प्रयत्न यामधून केला जात आहे. आता यात पक्षप्रमुख कितपत यशस्वी ठरतील हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. दरम्यान रायगडमधील या सभेत उद्धव ठाकरे काय बोलले, कुठल्या मुद्द्यांना त्यांनी स्पर्श केला याची आपण थोडक्यात अपडेट घेऊयात. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली आहे. येत्या महिनाभरात निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. रायगड लोकसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते अनंत गीते तयारीला लागले आहेत. यासाठी खरं तर उद्धव ठाकरे यांनी रायगडमध्ये लोकसभेपूर्वी पहिले पाऊल टाकले आहे. पेनमधील या सभेत उद्धव ठाकरेंनी सुरुवात केली ती मोदींच्या नावाने. उद्धव ठाकरे सभेत बोलताना म्हणाले, आज मी इथं तुमच्यासमोर उभा आहे आणि केंद्रात मोदी सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री सादर करत आहेत. थोडक्यात मोदी सरकारचा हा शेवटचाच अर्थसंकल्प ठरणार असल्याचं भाकीत यावेळी उद्धव ठाकरेंनी केलं. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर करताना मोदींसमोर आम्ही आता फक्त 4 जातींसाठी काम करणार हे बोलण्याचं धाडस केल्याबद्दल त्यांचं उपहासात्मक अभिनंदन केलं. त्या 4 जाती त्या म्हणजे तरुण, महिला, शेतकरी, गरीब. शेवटी का होईना मोदी सरकारला ही जाग आली की सुटाबुटांच्या व्यतिरिक्त देशात तरुण, महिला, शेतकरी आणि गरीब असे सामान्य लोक आहेत. सरकार येऊन 10 वर्ष खर्ची घातली, त्यानंतर मोदी सरकारला कळालं की त्यांच्यासोबत जे सुटाबुटातले कार्यकर्ते आहेत ते म्हणजे देश नाही, तर या 4 जाती मिळून देश होतो, अशी सडकून टीका त्यांनी मोदी सरकारवर केली. निवडणुकांमध्ये महिलांची मतं पाहिजे, त्यामुळे निर्मला सीतारामन यांनी या 4 जातीत महिलांचा समावेश केल्याचा आरोपही त्यांनी यावेळी अर्थमंत्री सीतारामन यांच्यावर केला. दिल्लीत सध्या जादूचे प्रयोग सुरू असून मोदी सरकार जादूच्या प्रयोगासारखे जनतेला कबूतर दाखवून मतं घेतात आणि निवडून येतात. मात्र जनतेला नंतर कळतं की त्यांनी आपली टोपी आपल्यालाच घातली आहे आणि आजचा हा अर्थसंकल्प म्हणजे ही टोपी घालण्याचाच प्रकार असल्याचं उद्धव ठाकरे बोलले. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांशी मोदींची तुलना करणाऱ्यांना ठाकरेंनी निर्बुद्ध म्हटलं आहे. तुमचे देव मोदी असतील पण आमच्या देवाशी त्यांची तुलना नको, असं वक्तव्य करत त्यांनी यावेळी मोदींची छत्रपती शिवाजी महाराजांशी तुलना केल्याबद्दल संताप व्यक्त केला. भाजप आणि RSSच्या कार्यकर्त्यांना त्यांनी या सभेच्या माध्यमातून संबोधित करत ही लढाई केवळ भाजप विरुद्ध विरोधी पक्ष अशी नसून ही लढाई लोकशाही विरुद्ध हुकुमशाही आहे आणि जर का तुम्ही परत सत्ता भाजपच्या खिशात टाकत असाल तर तुम्ही पुढच्या पिढीला या हुकुमशहाच्या ताब्यात देत आहात, असा हल्लाबोल केला आहे. बाळासाहेब म्हणायचे हिंदुत्व हे यांचे राष्ट्रीयत्व आहे.
जो या देशाला आपलं मानतो तो जात पात धर्माने कोणीही असला तरी तो आपला आहे, हे आमचं हिंदुत्व आहे. मग भाजपने त्यांचं हिंदुत्व सांगावं. जब अबकी बार 400 पार येणार म्हणता तर मग तुम्हाला नितीश कुमारांची गरज का, असाही सवाल यावेळी त्यांनी भाजपला विचारला. देशातली हुकुमशाही संपवायची असेल तर तुम्ही इंडिया आघाडीला मतदान करा, असं भावनिक आवाहनही यावेळी ठाकरेंनी जनतेला केलं. रायगडच्या जनसंवाद यात्रेचा एकूण अहवाल बघितला तर या संपूर्ण भाषणात उद्धव ठाकरेंनी फक्त भाजपला टार्गेट केलं आहे. भाजप देशाची दिशाभूल कशी करत आहे हे दाखवून देण्याचं काम त्यांनी या सभेतून केलं आहे. या 2 दिवसात रायगड जिल्ह्यात होणाऱ्या बाकीच्या सभांमध्ये देखील उद्धव ठाकरे भाजपलाच टार्गेट करणार की अजून बाकीच्या गोष्टींवर भाष्य करणार हे आता येणाऱ्या काळातच कळेल. बाकी रायगड येथून उद्धव ठाकरेंनी लोकसभेच्या मोर्चाबांधणीला सुरुवात केली आहे एवढं मात्र नक्की. उद्धव ठाकरेंच्या या दौऱ्यावर आपली नजर असणारच आहे. अशाच डेली अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Linelight Creative Studio.